नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कढीपत्त्यापासून भजी बनवते बघा. अगदीच टेस्टी, चवीला तर अप्रतिम लागते तर आणि कुरकुरीत होत्यात बघा. खूप मस्त ही भजी होत्यात. नक्कीच बनवून बघा तुम्ही एकदा. तुम्हाला एक दाखवते बघा, किती आवाज कुरकुरीत येते बघा, किती कुरकुरीत झाल्यात भजी आपलं. खूप टेस्टी पण झाल्यात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. ही कढीपत्ता मी गावावरून आणलेला बघा, किती मस्त आहे, हिरवागार ताजा ताजा. तर आता आपण ह्याचं एक भजी बनवणार आहे फांद्याचं या. त्यासाठी बेटर बनवून घेऊया. एक वाटी मी चण्याचं पीठ घेतले, 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळे आपली भजी कुरकुरीत होती. आता 1 चमचा धना पावडर टाकले, हळद टाकले मी पाव चमचा, ओवा टाकला 1 चमचा हातावर चोळून, लाल तिखट टाकले, कोथिंबीर घालूया आपण, चवीपुरतं मीठ घालूया. तर थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे भज्यासाठी. खूप टेस्टी भजी होत्यात बघा. कढीपत्ता कसा आपण फोडणीत घातल्यावर काढून टाकतो जेवताना, तर आपल्या पोटामध्ये भजी केल्यामुळे कढीपत्ता पण जातो आणि केसाला खूप उत्तम आहे कढीपत्ता खायला. हलकं फुलकं असं बेटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त जाडसर ठेवायचं नाही, जास्त पातळ पण ठेवायचं नाही. आपल्या फांदीला म्हणजे कढीपत्त्याच्या फांदीला चिटकलं पाहिजे. जास्त तर पातळ केलं तर मग चिटकणार नाही, गळून पडेल. तर अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेऊया. आता आपण चिमटभर सोडा घालूया आणि कढीपत्त्याची आता फांदी आपण बुडवून घेऊया बघा. आता मी 2-4 अशा धरल्या त्या, इकडून तिकडून हलवून पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आणि पीठ झाडून घ्यायचं. आता आपण एक एक दोन दोन सोडूया. अशा पद्धतीने सोडायचं. तेल गरम करायला ठेवलं होतं मी कढईमध्ये पहिलं. आता लगेच पलटी करून घ्यायचा. कढीपत्ता कसा लगेच आपल्याला तळून निघते बघा, जास्त वेळ लागत पण नाही भजी भाजायला. आलटून पलटून घ्यायचं. आणि कढीपत्त्याची भजी असल्यामुळे सुगंध घरात पसरला नसता कढीपत्त्याचा. आणि आज गुरुवार आहे, गुरुवार उपास सोडायला आपण हे असे भजी बनवू शकतोय बघा संध्याकाळच्या टायमाला.
अगदी सोप्या पद्धतीनं भजी बनतात ही, चवीला तर खूप छान लागतात बघा. आता भजी तळून झाले तर काढून घेऊया आपण. असं फांदीला धरून तर उचललं तरी पण चालतंय बघा. तर तेल पूर्ण नितळून घ्यायचं, अजिबात तेल राहत नाही. तर तशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच सोडूया. एक एक दोन दोन तीन तीन फांद्या आपण सोडणार आहे बघा. एक एक सोडली म्हणजे चिटकत नाही. आणि पलटी करून घ्यायचं. लगेच अजिबात तेल पण जास्त लागत नाही, लगेच तळून निघते. मग खूप आवडते ते घरात तर सगळ्यांना आवडलं बघा ही भजी. तशाच पद्धतीने आपण तळून घेतले सर्व भजी. आता मिरच्या चार तळून घेऊया. भजी संग खायला मिरची छान लागते तळलेली. बघता सेम तोंडाला पाणी सुटते बघा ह्या भजी बघून, खूप टेस्टी होते. तर रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय बाय, धन्यवाद.